मी जेव्हा इंस्टाग्रामवरती अकाउंट ओपन केलं, माझा मुलगा अमेय तो बोलला की बाबा तुम्ही इंस्टाग्रामवरती अकाउंट ओपन करा, तर तुम्हाला जे काय वाटतं, जे काय सुचतं ते तुम्ही टाका, हरकत नाही. सुरुवातीला मी काहीही टाकायचो, आतासुद्धा तसंच टाकतो, जे माझ्या मनाला सुचेल असं टाकतो. परंतु नंतर नंतर मला असं जाणवलं की लोक, काही लोकांचं बारकाईने लक्ष असतं, हे काय बोलतायत, त्यांचा उद्देश काय. मग मी ठरवून टाकलं की समाजाला आपण काहीतरी देणं लागतो ना, मग हे देणं आपण दिलं तर काय वाईट आहे. मग समाजाला तुम्ही काय देऊ शकता, तर तुमचा साधेपणा तुम्ही देऊ शकता, तुमचा प्रामाणिकपणा तुम्ही देऊ शकता, तुमच्या एखाद्या काही गोष्टी असतील ज्या तुमच्या आयुष्यात घडलेल्या आहेत, ज्या पॉझिटिव्ह आहेत, त्या तुम्ही देऊ शकता. काही आयडिया असतील तुमच्याकडे, त्या तुम्ही देऊ शकता, जेणेकरून लोक प्रभावित होतील. मग यांनी काय होणार आहे, तर यांनी असं होणार आहे की यांनी एखादा व्यक्ती जर अडचणीत असेल तर त्याला बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होणार आहे, प्रामाणिकपणामध्ये वाढ होईल. प्रामाणिक जर तुम्ही व्हिडिओ टाकलेत तर. जगण्याचा दृष्टिकोन हा निगेटिव्ह असेल तर तो सकारात्मक होईल, निर्णय घेण्यास सक्षम होतील. असं काही होऊ शकतं. म्हणजे काय उपदेशाचे डोस मी इथे पाजतोय असं काही नाही आहे, बरोबर. आपण डोळं सुत्तीने बघायचं आहे, कारण काही शब्द शब्द हे जसे जखमा देतात तसेच त्यावर मलमपट्टीसुद्धा करतात. आणि मी नकारात्मक जीवनाचा दृष्टिकोन हा सकारात्मकसुद्धा होतो. बघा विचार करून, जर एखाद्याच्या आयुष्यामध्ये तुमचे शब्द जर एक सुंदर काम करत असतील, आयुष्य घडत असतील, अडचणीतून तो बाहेर पडत असेल, तर असे शब्द, अशा गोष्टी ह्या देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. एक चांगलं घडण्यास सुरुवात होईल आणि घडेल, आणि तिथेच तुम्हाला कुठेतरी कुठे.